नमस्कार, मी कविता पुदाले, शिवउद्योग शिपाई मंच, जिल्हा धाराशिव, जिल्हा समन्वयक. रोजगार कविता सादर करते. रोजगार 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 घरी बसून नाही मिळणार, घरी बसून नाही मिळणार. मानवा कर जरा विचार, मानवा कर जरा विचार. सर्वांना नोकरी कशी मिळणार, सर्वांना नोकरी कशी मिळणार? गावे ओसाड पडली सारी, गावे ओसाड पडली सारी. पोरं चालली पुणे मुंबईला, पोरं चालली पुणे मुंबईला. नवरा बायको सुखी संसार, नवरा बायको सुखी संसार. आई बाप वृद्धाश्रमाला, आई बाप वृद्धाश्रमाला. स्वतःवर कायम विश्वास ठेवा, स्वतःवर कायम विश्वास ठेवा. कोणतेही काम नको कमी लेखायला, कोणतेही काम नको कमी लेखायला. शिवउद्योग संघटनेला चालना द्या, शिवउद्योग संघटनेला चालना द्या. 10 युवांना लावा रोजगाराला, 10 युवांना लावा रोजगाराला. शिवउद्योग संघटना सज्ज आहे, शिवउद्योग संघटना सज्ज आहे सर्वांच्या स्वागताला, सर्वांच्या स्वागताला. चला तर मग सारी माहिती घेऊ, चला तर मग सारी माहिती घेऊ. भेटून जिल्हा शिवउद्योग केंद्राला, भेटून जिल्हा शिवउद्योग केंद्राला. स्वतःच्या पायावर उभे राहा, स्वतःच्या पायावर उभे राहा. नोकर नको मालक व्हा, नोकर नको मालक व्हा. शिवउद्योग गृहउद्योगाला चालना द्या, शिवउद्योग गृहउद्योगांना चालना द्या. स्वतः स्वतःचा रोजगार मिळवा, स्वतः स्वतःचा रोजगार मिळवा. धन्यवाद.